नमस्कार मंडळी. मंडळी, मराठी माणसाला मुळात व्यवसायच करता येत नाही. ही जी काही मानसिकता आहे ती बदलली पाहिजे. आणि मग आपल्याला लोक काय म्हणतील, आपली भावकी काय म्हणेल, आपले पाहुणे रावणे काय म्हणतील, बारावी शिक्षण घेऊन मग गुपचूपचा गाडाच चालवायचा असेल तर मग हा व्यवसाय करण्यापूर्वी शिक्षण कशासाठी घेतलं, असे बरेच काही सध्या प्रश्न विचारले जातात. आणि या विषयावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत. मराठी माणसाने व्यवसाय करत असताना या गोष्टीचा विचार केला पाहिजेत का आणि मराठी माणसानं व्यवसायात आलं पाहिजेत का, हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. म्हणजे एक सोपं उदाहरण देतो. आता सचिन तेंडुलकर असेल, तो कॅप्टन होऊ शकला नाही, कारण तर त्याला ते जमलं नाही. एखादा व्यक्ती एखाद्या गोष्टीत जर परफेक्ट असेल, त्याला ती गोष्ट जर जमत असेल तर तीच गोष्ट आपण केली पाहिजे. आता एक सोपं उदाहरण देतो. एक मुलगा असतो. एक मुलगा म्हणतो, मी बारावी केली किंवा मी डी एड केलं, मला आता हे सगळं काही सोडून द्यायचं आहे, मला शिक्षणसुद्धा घ्यायचं नाही, मी आता केस कापण्याचा व्यवसाय टाकणार आहे, म्हणजे नावी होणार आहे, कटिंगचं मी दुकान टाकणार आहे, त्या ठिकाणी लोकांच्या चांगल्या पद्धतीने कटिंगही करील, चांगल्या पद्धतीच्या दाढ्या करील आणि त्याच्यातून मला पैसे मिळतील, असं तो त्याच्या वडिलाला सांगतो. परंतु वडील, आता तू काही हजाम होणार आहेस का, तू काही कटिंगही करणार आहेस का, असं ते वडील त्या मुलाला म्हणतो म्हणतो. मग तुला व्हायचंच असेल तर मग तू एखादा डॉक्टर होईल, एखादा इंजिनियर होईल, त्याच्यातून तू पैसे कमाव, तुझं कुटुंब जे आहे ते सुखाने नांदेल, त्याच्याकडे भरपूर काही पैसे असतील, एक मान प्रतिष्ठा असेल, समाजात मान प्रतिष्ठा असेल, असा तो वडील त्या मुलाला सांगतो. परंतु त्याला ते काही जमत नाही, ते काही इंजिनिअरिंग त्या ठिकाणी करणार नव्हता, एखादा डॉक्टर होणार नव्हता, कारण तर त्याची आवडच त्या गोष्टीत नव्हती. त्याला काय पाहिजे होतं, कटिंग. असेच उदाहरण आहेत. कटिंग करत असताना बरेच लोकांनी आपली व्यवसायातून, व्यवसाय छोटा किंवा मोठा कधीच नसतो, त्यांनी भरपूर काही पैसे कमावलेले आहेत. संपत्ती असेल, दागदागिने असेल, घर असेल, बंगला असेल, फोर व्हीलर असेल, काय जे असेल ते त्याच्याकडे सध्या आहे. व्यवसाय करत असताना कोणताही व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो. मग भावकी काय म्हणेल, पाहुणे रावणे काय म्हणतील, आपण याचा विचार केला नाही पाहिजे. दुसरं एक उदाहरण देतो. महाभारत घडलं होतं आणि त्या ठिकाणी अर्जुनाच्या मनात सुद्धा विचार आला होता, हे तर आपले भाऊ आहेत, हे तर आपले काका आहेत, हे तर आपले मामा आहेत आणि युद्धात त्याला जर मी मारलं तर मग आपलं काय होणार, ह्या गोष्टी त्याच्यासुद्धा मनात आल्या होत्या अर्जुनाच्या.
अर्जुनाच्या मनात ह्या गोष्टी आल्या, परंतु परंतु श्रीकृष्णाने त्याला समजावून सांगितलं, आता हे बघ, हे तुझे काका आहेत, तुझे मामा आहेत, कधीपर्यंत होते? जोपर्यंत तुझं वैर नव्हतं, जोपर्यंत हे युद्ध होणार नव्हतं. परंतु आता हे तुझे वैरी झालेले आहेत. आता यांना जर तू मारलं नाही तर मग हे तुला मारतील. मग मारल्यापेक्षा किंवा मरल्या मेल्यापेक्षा मारलेलं कधीही चांगलं. तू तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या आईवडिलासाठी, तुझ्या भावासाठी हे पाऊल उचललेलं आहे, या गोष्टीचा तू विचार करू नकोस, असं श्रीकृष्णाने समजावून सांगितलं. आणि त्यानंतर कुठेतरी अर्जुन तयार झालेला होता. असंच जे काही आपल्या जीवनात आहे, मग भावकी काय म्हणेल, भावकी काय म्हणेल, पाहुणा काय म्हणेल, ह्या गोष्टीचा आपण विचार केला नाही पाहिजे. मराठी माणसांनी व्यवसायात आलं पाहिजे. लहान मोठा काय व्यवसाय होना तो आपण केला पाहिजे. जर आपण शेती करत असाल तर मग आपली शेती ही जी काही आधुनिक पद्धतीने आपली शेती असेल ती केली पाहिजे. यामध्ये आपण जे काही सोयाबीन पिकवतो, कापूस पिकवतो, हे सोडून याच्यात काहीतरी आपण प्रयोग केला पाहिजे. एखादा लहानसहान व्यवसाय त्या ठिकाणी चालू केला पाहिजे. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे कुक्कुटपालन आपण चालू करू. चुका कुठे होतात व्यवसाय करता असताना? व्यवसाय करत असताना आपण काय करतो, मोठा असा खर्च करतो. मी नागपूर विद्यापीठाला गेलो होतो आणि त्या ठिकाणी एक साहेब होते. त्या साहेबांनी शेळी पालनाच्या विषयी माहिती दिली होती. आता साहेब मोठे गमतीशीर होते आणि त्यांनी सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं, आपण व्यवसाय करत असताना काय करतो, हे मोठं त्या ठिकाणी शेड बांधतो, त्या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध करतो, त्या ठिकाणी एकर दोन एकर खाण्यासाठी त्या शेळी मेंढीला लावते, ते चारा करतो, उपलब्ध करतो. असा जो काही आपला खर्च असेल तो पूर्ण आपण करून टाकतो. आणि कधी कधी काय होते, पूर्ण खर्च होते, कोठा बांधला जातो, शेड बांधला जातो, त्या ठिकाणी खाण्यापिण्याची सोय असेल त्या शेळ्या मेंढ्याची ती केली जाते, पाण्याची सुविधा उपलब्ध केली जाते, परंतु शेळ्या घेण्याकरता पैसेच उपलब्ध राहत नाहीत. मग व्यवसाय करत असताना आपण सोप्या पद्धतीने सोप्या पद्धतीने केला पाहिजे. सुरुवातीला आपलं काही कुडाणाचं त्या ठिकाणी आपण झोपडं बांधलं पाहिजे, त्या ठिकाणी आपल्या दोन चार शेळ्या घेतल्या पाहिजेत, त्याच्यातून आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे, त्याचे जे काही पिल्ले होतील त्याच्यातून आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि हळूहळू व्यवसाय करत असताना आपण ते मोठं झालं पाहिजे, असं सध्याच्या परिस्थितीला त्या साहेबाच्या सुद्धा माध्यमातून सांगितलं होतं. आणि त्याच पद्धतीने आपण स्वतःचा व्यवसाय करत असताना काळजीपूर्वक केला पाहिजे. कुठेतरी एखादं फलाना काय म्हणेल, बिस्ताना काय म्हणेल याचा विचार न करता आपल्याला आपल्या पद्धतीने व्यवसाय कसा वाढवता येईल याच्याकडे आपण ध्यान दिलं पाहिजे. आणि हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आहे.
मराठी माणसांनी सुद्धा व्यवसायात आलं पाहिजेत. आपले पैसे आपण कसे कमवता आले पाहिजेत, त्याचबरोबर आपल्यासोबत जे जे काही सहकारी असतील, आपल्या घरातील मित्र असतील किंवा भावकीतील जे काही मित्र असतील त्यांना आपण सोबत घेतलं पाहिजे, त्यांना या व्यवसायात आपण आलं पाहिजे. मग तुमचा व्यवसाय छोटा किंवा मोठा कधीच नसतो. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर मग एखादा बिहारी या महाराष्ट्रात येतो, महाराष्ट्रात आल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्याकडे काहीही नसतं, परंतु त्या ठिकाणी एक गुपचूपचा गाडा लावतो आणि त्याच्यातून ते हजार पाचशे रुपये रोज कमावतो. हळूहळू संपत्ती जमा करतो, त्यानंतर त्याचं कुटुंब आणल्या जाते. कुटुंब आणल्यानंतर या ठिकाणी स्वतःची जागा घेतली जाते आणि त्या ठिकाणी मोठा व्यवसाय चालू केला जातो. मग मराठी माणसाला काय शक्य होत नाही? या महाराष्ट्रातील लोक, बाहेरचे जे काही लोक असतील हे महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात पैसे कमवतात. मग आपण महाराष्ट्रात राहून आपण का व्यवसाय करू शकत नाही? कारण तर आपल्याला लाज वाटते. आपल्याला वाटते की आपल्या वडिलांनी आपल्यासाठी एखादी खुर्ची टाकून दिली पाहिजे, मोठं शॉप टाकून दिलं पाहिजे आणि त्याच्यातून आपण व्यवसाय केला पाहिजे. ह्या गोष्टी भावांनो शक्य होत नसतात. आपल्या मेहनतीचं कधीही कमी पडत नाही. मेहनत करा आणि स्वतःचा व्यवसाय चालू करा. जय शिवराय.